आगरी कोळ्यांवर हे येतो की इथे आम्ही मच्छी खाणाऱ्यांना आम्ही फ्लॅट नाही देणार. महाराष्ट्र, मुंबई, मीरा भाईंदर आमच्या बापाचा आहे, मराठी लोकांचा आहे, शिवछत्रपतींचा आहे. जेव्हा त्यांना बोललं जातं इथे फ्लॅट देणार नाही, तेव्हा हे मराठी नेते आणि हे हिंदी नेते तेव्हा कुठे असतात? हा, आता तर ते शशिकांत दुबे तो तिथून ओरडतोय, तेव्हा मराठी नेते झोपलेत का? तो बोलतोय की आमच्या जीवावर महाराष्ट्र पोसला जातोय, तर महाराष्ट्राला इतिहास आहे, तुम्हाला तर इतिहास पण नाहीये ना. तुमचे पूर्वज लढले ना, तुम्ही आता लढताय ना, तुमच्या येणाऱ्या पिढ्या लढतील, पण महाराष्ट्र हा लढवय्यांचा आहे आणि आता तो भाषेसाठी लढतोय. अहो, पहिलीच्या मुलाला तुम्ही हिंदी लावताय, इथे ज्युनियरच्या मुलांना 10-10 पुस्तक आहेत. पहिली तुमचे 30 वर्ष इथे राहिलेले माजुर्डे लोक मराठी शिकत नाही, तुम्ही 6 वर्षाच्या मुलाला हिंदी शिकवताय का? का हिंदी तर आम्हाला अशी येते. राष्ट्रभाषा तुम्ही म्हणताय, ती राष्ट्रभाषा नाहीये. आम्ही साऊथला बिलॉंग्स करतो, महाराष्ट्र हा दख्खनमध्ये येतो. दख्खनला प्रत्येक राज्याला एक इतिहास आहे, एक संस्कृती आहे, ती भाषेने जोपास.